हॅलो एव्हरीवन, ज्योतिस क्रिएटिव्हिटीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी बनवलेला आहे मस्त झणझणीत आणि चमचमीत असा ठेचा. तर ठेचा म्हटलं की सर्वांच्याच आवडीचा आहे, परंतु हा ठेचा आपण करणार आहोत दोडक्यापासून. तर दोडका म्हटलं की सगळेच जण नाक तोंड मुरडतात, पण आज आपण मस्त अशी दोडक्यापासून वेगळी recipe पाहणार आहोत. यासाठी मी इथे दोडके घेतलेले आहेत, ते आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आणि तुम्हाला जर याच्या शिरा आवडत नसतील तर त्या शिरा तुम्ही काढून घेऊ शकता, पण मी शिऱ्यांसोबतच हा दोडका किसून घेणार आहे. दोडक्याच्या बऱ्याचशा रेसिपीज तुम्हाला माहिती असतील किंवा तुम्हाला येतही असतील, पण आज थोडासा वेगळा आणि इंटरेस्टिंग आणि सर्वांचाच फेवरेट होणारा असा दोडक्याचा ठेचा आपण पाहणार आहोत. तर इथे मी सगळा दोडका असा किसून घेतलेला आहे. तर हा आपण आता साईडला ठेवून देऊया आणि पुढची तयारी करायला घेऊया. तर गॅसवर मी कढई गरम करून घेतली आहे. त्यामध्ये साधारण मी अर्धा चमचाभर तेल घालून घेणार आहे. तर स्टार्टिंगला आपल्याला अर्धा चमचाभर तेल घालून घ्यायचे आणि यामध्ये आपल्याला जिरे घालून घ्यायचे आहेत. जिरे जर तुम्हाला आवडत नसतील तर तुम्ही स्किप केले तरी चालतील. आणि यामध्ये एक वाटी मी शेंगदाणे घालून घेतलेले आहेत. शेंगदाणे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त केले तरी चालतील, पण आपल्याला शेंगदाणे गरजेचेच आहेत. आवडीनुसार मिरच्या घालून घ्यायच्या आहेत आणि लसूण पाकळ्या घालून घ्यायच्या आहेत. तर आपण मिरचीमध्येच करणार आहोत ठेचा, नंतर तिखट वगैरे काहीच वापरणार नाही आहोत. त्यामुळे मिरची तुम्ही कितपत तिखट खाता त्याच्या अंदाजानुसारच आत्ताच घालून घ्यायची आहे. तर छान हे सगळं परतवून घ्यायचंय, म्हणजे मिरच्यांना डाग पडेपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचे आहेत. म्हणजे मिरच्या जर तेलामध्ये परतल्या गेला तर ठेचा खूप सुंदर लागतो, त्यामुळे आपल्याला छान इथेच तेलामध्ये परतवून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता बऱ्यापैकी मिरच्यांना डाग पडलेले आहेत. तर आता आपण गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि हे मिश्रण आता आपल्याला साईडला ठेवून द्यायचं आहे. तर हे मिश्रण आपण गार करून घेतोय तोपर्यंत पुढची तयारी करून घेऊया. त्याच कढईमध्ये मी आणखी थोडंसं तेल घालून घेतलं आहे, म्हणजे साधारण एक चमचाभर तेल घातलंय आणि यामध्ये जिरे घालून घेतलेले आहेत. जर तुम्हाला जिऱ्याची फोडणी आवडत नसेल तर तुम्ही स्किप केले तरी चालेल. कढीपत्त्याची पाने घालून घ्यायची आहे, छान तडतडून द्यायची फोडणी आणि यामध्ये आपल्याला जो दोडका आपण किसून घेतलेला आहे तो घालून घ्यायचा आहे. तर किसलेला आहे त्यामुळे हा दोडका शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. तर इथे जाडबुडाची कढई घ्यायची, म्हणजे तळाला चिटकणार नाही यासाठी. आणि सतत मिक्स करून आपल्याला साधारण पाच एक मिनटं हा दोडका मीडियम गॅसवर असाच तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे.
तेलामध्ये परतला गेला की तो छानपैकी शिजला जातो आणि जे काही किसल्यामुळे त्याचं पाणी सुटलेलं आहे ते देखील आटून जातं. तर आपला दोडका शिजतोय तोपर्यंत आपलं हे वाटण देखील गार झालेलं आहे. आता हे आपण वाटून घेऊया. सोबतच त्यामध्ये कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि याचं आपल्याला जाडसर असं वाटण करून घ्यायचं आहे. म्हणजे ठेच्याचं ज्या पद्धतीने असतं त्या पद्धतीने मिक्सर चालू बंद चालू बंद करून हे वाटण करून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता अशा पद्धतीने मी भरडच ठेवलेली आहे. तर अशीच भरड आपल्याला लागणार आहे ठेच्यासाठी, अशीच भरड असते. तर इथे दोडका देखील बऱ्यापैकी आपला शिजलेला आहे, म्हणजे त्यातलं छानपैकी पाणी सगळं आटलेलं आहे. पाणी पूर्णपणे आटल्याच्या नंतरच आपल्याला यामध्ये ठेचा घालून घ्यायचा आहे. जर असं वाटत असेल की पाणी अजून आहे यामध्ये तर अजून एक दोन तीन मिनटं परतवून घ्यायचे, पूर्ण पाणी आटवूनच घ्यायचे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. आवडत असल्यास यामध्ये तुम्ही हळद देखील घालून घेऊ शकता, पण मी फक्त मिठाचाच वापर केलेला आहे. छान परतवून घ्यायचे, कारण मीठ घातल्याच्या नंतर सुद्धा थोडंसं पाणी सुटू शकतं, त्यामुळे आता देखील आपल्याला एक दोन तीन मिनटं परतवून घ्यायचे. दोन तीन मिनटं परतवून घेतल्याच्या नंतर यामध्ये आपण जे मिरचीचा ठेचा केलेला होता तो यामध्ये घालून घ्यायचा आहे. ठेचा घातल्याच्या नंतर तो पुन्हा मिक्स करून घ्यायचा आहे आणि पुन्हा एक दोन तीन मिनटं परतवून घ्यायचा आहे, म्हणजे छान तो एकजीव होईल. तर मस्त इथे आपला ठेचा तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता दिसायलाही फारच सुंदर दिसतोय. हा ठेचा तुम्ही भाकरी चपाती कशासोबतही सर्व करू शकता, पण भाकरीसोबत तर खूपच छान लागतो. तर मस्त गरमागरम इथे आपला दोडक्याचा ठेचा तयार झालेला आहे. ज्यांना कोणाला दोडका आवडत नाही त्यांना या पद्धतीने दोडक्याचा ठेचा करून खाऊ घाला, नक्की आवडेल सर्वांना. तर आता आपण गरमागरम हा ठेचा सर्व करून घेऊया. तर झटपट होणारा असा दोडक्याचा ठेचा आपला इथे तयार झालेला आहे. आजची recipe तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशा छान छान साध्या सोप्या recipe साठी jyotiscreativity channel पाहत रहा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. बाय.